रब्बी हंगाम अखेरच्या टप्प्यात असल्यामुळे गहू काढणीला वेग आलाय. पुढील आठवड्यापासून बाजारात नवा गहू दाखल होण्याची शक्यता आहे. मात्र यंदाच्या हंगामात देशामध्ये गहू उत्पन्नात घट होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्यातच 1.5-2 महिन्यांपासून अनेक शहरांमध्ये गव्हाचा तुटवडा जाणवतोय. अन्नधान्यांच्या वाढत्या दरामुळे महागाईचा भडका होण्याची भीती व्यक्त केली जाते. मात्र ही चिंता केवळ गव्हापुरतीच मर्यादित नाही, तर साखरेच्या बाबतीत ही तशीच परिस्थिती आहे. उत्पन्नात घट झाल्यामुळे साखरेच्या भावातही वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान गहू आणि साखरेचे दर सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जाणार आहेत का ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. मागच्या काही काळात झपाट्याने वाढलेल्या महागाईमुळे सर्वसामान्यांचं आर्थिक गणित कोलमडून गेलंय. दैनंदिन वापरातील अनेक अन्नपदार्थ, जीवनावश्यक वस्तूंचे दर वाढल्याने घर खर्चामध्येही वाढ झाली आहे. त्यातच आता केंद्र सरकारने शेतकरी आणि साखर संघटनांनी केलेली मागणी मान्य केल्यास गोड खाणंही थोड्या प्रमाणात महागणार आहे. आता सुरुवात करूयात गव्हापासून. सरकारी गोदामात गव्हाचा साठा किती पाहूयात. गव्हाचे दर नियंत्रणात राहावेत यासाठी केंद्र सरकार 1 एप्रिलपासून नवीन पीक खरेदी करण्यासाठी गोदामातील साठा उघडणार आहे. गेल्या वर्षी 1 एप्रिल रोजी सरकारी गोदामांमध्ये गव्हाचा 75.2 लाख टन साठा होता, जो 2008च्या 58.3 लाख टन साठ्यानंतरचा सर्वात कमी आणि 74.6 लाख टन या आवश्यक किमान बफरपेक्षा किंचितसा जास्त आहे. 2024 मध्ये झालेली लोकसभा निवडणूक हे केंद्र सरकारच्या गोदामातील गव्हाचा साठा 16 नीचांकी पातळीवर येण्याचं प्रमुख कारण मानलं जात आहे. 2023 आणि 24 म्हणजे एप्रिल मार्च दरम्यान भारतीय अन्न महामंडळाच्या साठ्यातून खुल्या बाजारात विक्रमी 100.88 लाख टन गहू आणण्यात आला. त्यापैकी बहुतेक विक्री ज्यामध्ये भारतीय आटा योजनेअंतर्गत 6.73 लाख टन गव्हाच्या पिठाचा समावेश होता, ज्याची विक्री प्रति किलो 27.5 रुपये दराने केली जात होती. केंद्राच्या या निर्णयामुळे खुल्या बाजारातील गव्हाच्या किमतीत झपाट्याने वाढ कमी झाली. तज्ज्ञांच्या मते केंद्र सरकारने घेतलेला हा धाडसी निर्णय होता. केंद्राकडून गेल्या वर्षी किती गव्हाची खरेदी केली ते पाहूयात. भारतीय अन्न महामंडळाच्या साठ्यातील गहू खुल्या बाजारात आणण्याच्या केंद्र सरकारच्या धाडसी निर्णयामुळे सरकारी गोदामातील गव्हाचा साठा झपाट्याने कमी झाला. 2024 मध्ये जर देशात गव्हाचं उत्पन्न कमी निघालं असतं तर सरकारी संस्थांना बफरच्या वरचा साठा भरून काढण्यासाठी पुरेसा गहू खरेदी करण्यात अडचणी निर्माण झाल्या असत्या. सुदैवानं गेल्या वर्षी सरकारला 266 लाख टन गहू खरेदी करण्यात यश आलं. 2022 मध्ये केंद्र सरकारने 188 लाख टन गव्हाची खरेदी केली होती. त्यानंतर 2023 मध्ये सरकारकडून 262 लाख टन गहू खरेदी करण्यात आला होता. या गव्हाचा साठा कमी असण्याचं कारण काय आहे ते पाहूयात. गव्हाची सरकारी खरेदी कमी झाली तर दुसरे हवामानाचा गहू पिकांवर होणारा परिणाम, त्यामुळे उत्पन्नही कमी झालं. अशा स्थितीत आगामी काळात गव्हाचा साठा संपुष्टात येण्याची शक्यता होती. सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या कंपन्यांना 13 मे पर्यंत लेटर ऑफ क्रेडिट अर्थात LOC मिळाला आहे त्याच निर्यात करू शकतील. तथापि किती कंपन्यांना LOC मिळाला हे सांगण्यात आलं नाही. सरकारच्या अध्यादेशात म्हटलं आहे की अनेक कारणांमुळे जगात गव्हाच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे, त्यामुळे भारतासह शेजारी देशांच्या खाद्य सुरक्षेवर संकट निर्माण झालंय. आता दुसरा मुद्दा आहे तो साखरेचा. सध्या तुमचं गोड खाणं जरा महागणार आहे का ते पाहूयात.
अन्न आणि ग्राहक विषयक मंत्री प्रल्हाद जोशी यांनी सांगितलं आहे की सरकार लवकरच साखरेच्या किमान विक्री मूल्यांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेणार आहे. सध्या साखरेची किमान MSP 31 रुपये प्रति किलो आहे. हा दर 2019च्या फेब्रुवारी महिन्यात निश्चित करण्यात आला होता. तेव्हापासून साखरेच्या MSP मध्ये कोणत्याही प्रकारची वाढ करण्यात आलेली नाही. मात्र साखर उद्योगांमधील वाढता उत्पन्न खर्च आणि साखर कारखान्यांसमोर निर्माण होत असलेल्या आर्थिक प्रश्नांच्या पार्श्वभूमीवर दरांमध्ये वाढ करण्याची मागणी सातत्याने केली जाते. केंद्रीय मंत्री जोशी यांनी सांगितलं आहे की MSP वाढण्याची मागणी केली जात आहे. आमच्या विभागाला याबाबतची कल्पना आहे. आता MSP वाढवायची की नाही याबाबत आम्ही लवकरच निर्णय घेणार आहोत. भारतीय साखर आणि जैविक ऊर्जा निर्माता संघटना इस्मा आणि राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघाकडून साखरेचा किमान विक्री दर हा 39.14 रुपये प्रति किलो किंवा 42 रुपये प्रति किलो पर्यंत वाढण्याची मागणी करण्यात आली आहे. आता पाहूयात सरकारी गोदामांमध्ये साखरेचा किती साठा आहे. साखरेचा भाव कमी होईल अशी फारशी शक्यता नाही, कारण साखर उत्पन्नाचे सर्व अंदाज चुकीचे ठरले. Indian Sugar and Bio Energy Manufacturers असोसिएशनने 2024-25 हंगामात साखरेच्या एकूण उत्पन्नाचा प्रारंभिक अंदाज 333 लाख टन दिला होता. त्यामध्ये 40 लाख टन साखरेचा उपयोग इथेनॉल बनवण्यासाठी पेट्रोल सोबत मिश्रण करण्यासाठी केला गेला. त्यामुळे यंदाच्या हंगामात साखरेचं निव्वळ उत्पादन 293 लाख टन होईल. 2023-24 मध्ये साखरेचे एकूण उत्पादन 319 लाख टन होतं. जसा जसा साखरेचा गाळप हंगाम पुढे सरकत गेला तसे तसे सातत्याने कमी होत गेले. 28 फेब्रुवारीपर्यंत साखरेचं निव्वळ उत्पादन 220 लाख टन होतं. 2023-24 मध्ये याच कालावधीत 255 लाख टन साखरेचं उत्पादन निघालं होतं. उद्योगाच्या ताज्या अंदाजानुसार यंदाच्या हंगामात साखरेचं निव्वळ उत्पादन 365 लाख टन असेल, तर काहींच्या अंदाजानुसार ते 255 लाख टन असू शकतं. साखरेचा 79.23 लाख टन सुरुवातीचा साठा, 285 लाख टनांचा देशांतर्गत व्यापार आणि 10 लाख टनांची निर्यात, ज्याला सरकारनं 20 जानेवारी रोजी परवानगी दिली होती. 265 लाख टनांच्या निव्वळ उत्पादनातून 30 सप्टेंबर रोजी 49.23 लाख टन साखर उत्पादन होईल. जर साखर उत्पादन 255 लाख टनांपेक्षा कमी झाल्यास सरकारी गोदामातील साठाही कमी होऊन तो 40 लाख टनांपर्यंत येऊ शकतो. या महागाई वाढण्याची कारणं काय असू शकतात, तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.